नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 26 फेब्रुवारी 2025. आज हळदीला काय मिळत आहे बाजारभाव सध्या पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5601 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,901 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,525 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे हळदीला 248 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,320 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 12,095 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर 17,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 1187 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,405 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,372 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,340 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे 1259 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 18,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये.